मालेगावात पहिल्यांदा सुरू झालेल्या SND ज्वेलर्सच्या बांगडी पाटली महोत्सवास 17 जुलैपासून सुरुवात झाली आहे. यामध्ये SND ज्वेलर्सने बांगड्या पाटल्याच्या भरपूर डिझाईन्स उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यात दुबई बँगल्स, मशीन बँगल्स, पैलू बांगडी पाटली, अस्सल तोडे यासह अनेक असंख्य व्हरायटीज रेडीमेडमध्ये उपलब्ध आहेत. तसेच डिझाईन व मापानुसार ऑर्डरप्रमाणे बांगड्या पाटल्या तयार करून मिळणार आहेत. तसेच यावर ग्राहकांना मजुरीवर 50% भक्कम सूट देण्यात आली आहे. या महोत्सवात ग्राहकांना आपल्याकडील जुन्या बांगड्या पाटल्या देऊन नवीन डिझाईनच्या हॉलमार्कवर प्युअर सोन्यातील बांगड्या पाटल्या करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. महोत्सव SND ज्वेलर्सच्या मोसम पूल व कॉलेज सोयगाव रोड या दोन्ही शाखेत 17 जुलै ते 25 जुलैपर्यंत चालू राहील. तरी ग्राहकांनी या बांगडी पाटली महोत्सवाला अवश्य भेट द्यावी, असे आवाहन शरद नामदेव दुसाने ज्वेलर्सचे संचालक संचालक शरद तात्या दुसाने, पेढीचे युवा संचालक गोकुळ दुसाने, अमोल दुसाने यांनी केले आहे.